लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आटपाडी तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गृहप्रवेश सोहळे. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी, विभूतवाडी, दिघंची व शेटफळे येथे प्रधानमंत्री आवास योजनेतून बांधलेल्या घरकुलांचा गृहप्रवेश व चावी प्रदान सोहळा आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी लाभार्थ्यांना प्रतिकात्मक चावी व प्रशस्तीपत्र देण्यात आले. लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकत होते. आमदार बाबर यांनी ग्रामपंचायत व संबंधित विभागाचे कौतुक करताना सांगितले की ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला सुरक्षित आणि सन्मानजनक निवास मिळणे हेच आपले ध्येय आहे. याप्रसंगी तहसीलदार, गटविकास अधिकारी, सांगली जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांसह अनेक मान्यवर, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.